मित्रांनो, आता टेस्ट करायची वेळ आलेली आहे. गरम आहे. एक नंबर, अप्रतिम झालेला आहे. हॉटेललाही मागे सारेल एवढा छान असा आपला डाळ खिचडा तयार झालेला आहे. छान असा तडका वगैरे मारून आपला तयार झालेला आहे. तुम्ही हॉटेलला जाण्यापेक्षा एकदा घरी हा नक्की ट्राय करा. तुम्ही हॉटेलला परत कधीच खाणार नाही. आई, काय बनवते आज?
आज आपण डाळ खिचडा बनवतोय.
चल मग सुरुवात करूया.
हो. ह्या वाटीने मी 1.5 वाटी तांदूळ घेतलाय, धुवून घेतलाय मी.
तांदूळ कुठला घ्यायचा आहे?
तांदूळ जुना कोणताही चालतोय, बासमती चालतो, वाडा कोलम वगैरे असला तरी चालतो.
जे हॉटेलवाले वापरतात ते बासमतीच वापरतात ना?
बासमती असतोय.
आपल्याकडे जो घरी रेग्युलर चालतोय.
घरी असेल तो चालतोय. तर 1.5 वाटी मी घेतला तांदूळ.
आणि काय घ्यायचं?
ह्याच वाटीने 1 वाटी मी मुगाची डाळ घेतली. हॉटेलवाले तुरीची डाळ घालतात, पण आपल्याला तुरीची डाळ नाही जमत, पित्त होतंय म्हणून आपण मुगाची डाळ घेतली.
बरोबर, काही जणांना त्याच्याने पित्त होतं, तुम्ही मुगाची डाळ सुद्धा वापरू शकताय.
आता मी धुवून घेतलंय हे दोन्ही आणि याच्यामध्ये आता ह्या वाटीच्या दुप्पट मी पाणी घालणार आहे. आता मी हे तांब्यामध्ये पाणी मोजूनच आणलंय, तर हे मी घालून घेते.
म्हणजे 5 वाटी पाणी टाक.
5 वाटी पाणी टाकूया.
ओके.
त्याच्यात थोडंसं मीठ घालूया. पुन्हा पण आपण मीठ घालणार आहोत, थोडंसं घालूया आता. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया.
आणि किती शिट्ट्या द्यायच्या त्याला?
आता आपण याला 3 शिट्ट्या देऊया.
ठीक आहे.
आता कुकर आपला झालेला आहे थंड, म्हणजे 10 मिनिटं ठेवला होता मी. आता बघूया आपण. हा बघा, छान शिजलेला आहे डाळ आणि भात दोन्ही एकत्र.
चांगला झाला.
छान झालंय बघा. आता आपल्याला एक मोठी कढई घ्यायची आहे. तर मी गॅसवर ठेवते ही. त्याच्यामध्ये आता मी 2 पळ्या तेल टाकून घेते. तेल तापलेलं आहे, आपण आता कढीपत्ता टाकूया. लगेच आपण त्यामध्ये कांदा घालूया.
कांदा किती घेतलेला आहे?
2 कांदे घेतले मध्यम आकाराचे. चांगला आता परतून घेऊया कांद्याला. आता कांदा भाजून झालाय आपला. ह्या बारीक कापून 2 मिरच्या घेतल्या त्या मी ह्या घालून घेते आणि आपण ह्याच्या फोडणीमध्ये परतून घेऊया. मग एक टमाटा मी बारीक कापून घेतलाय, आपण फोडणीत घालूया. आपण परतून घेते आता मस्तपैकी.
टोमॅटो एक घेतला ना?
एक टमाटा घेतलाय.
आता हे आलं मी बारीक कापून घेतलंय चाकूनी. असंच बारीक बारीक कापून घ्यायचं, म्हणजे खाताना तोंडामध्ये छान असा क्रंची असा स्वाद छान लागतो. हा लसूण पण मी चाकूनी बारीक कापून घेतलाय.
लसूण टाकणं खूप गरजेचं आहे याच्यामध्ये, त्याच्याने फ्लेवर एकदम छान येतो.
हो. हा.
आणि तडक्यामध्ये पण आपण लसणाची तडका देणार आहे ना?
हो, देणार आहे.
जिरा मोहरीचा. मित्रांनो, आपण जिरा मोहरीचा वरण तडका देणार आहे, त्यामुळे आपण ह्या फोडणीमध्ये आपण जिरा टाकलेला नाहीये, मोहरी नाही टाकत, जिरा टाकतात.
आपण आता त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. पहिल्यांदा आपण हिंग टाकूया पाव चमच, नंतर अर्धा चमचा हळद टाकूया, 1 चमच आता आपण धना पावडर टाकूया, अर्धा चमचा जिरा पावडर टाकूया आणि सर्व एकसारखं हलवून घेऊया. आता मी हे लाल तिखट टाकते. हे कांदा लसूणचं तिखट आहे, 1 चमच टाकलं. सर्व मसाले एकजीव असे परतून घेऊया. फोडणीमध्ये चांगले छान फ्लेवर येईल याचा.
लाल तिखट आहे तो आपला घाटी मसाला आहे ना?
घाटी मसाला म्हणतात, कांदा लसूण मसाला म्हणतात. आपला पारंपरिक मसाला आहे, आपल्याला हा आवडतो.
ज्यांच्याकडे अवेलेबल नसेल त्यांनी त्यांचा जो रेग्युलर आहे तो टाकू शकता.
साधा असेल मिरची पावडर तरी चालते. बघा, मसाला शिजण्यासाठी आपण हे आता गरम पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घेऊया एकसारखं. आता हे मसाले आपले छान याच्यामध्ये शिजलेत. याच्यामध्ये आपण डाळ आणि भात शिजवून घेतलाय ना कुकरला, ते घालूया.
हॉटेलमध्ये ज्या वेळेला बनवतात त्यांची डाळ वेगळी असते आणि भात हा वेगळा बनवलेला असतो. ते तुमचे जसे ऑर्डर येते त्यावेळेला ते डाळ टाकून भात टाकून लगेच तुम्हाला तडका मारून देतात.
आता लगेच आपण पाणी टाकून घेऊया.
याच्यातच पाणी टाकायचं.
होय.
म्हणजे तुमचा भात सुद्धा एकदम छान असा मोकळा होईल आणि व्यवस्थित पुन्हा थोडा शिजेल सुद्धा.
आता पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेऊया, चांगलं एकजीव करूया.
जास्त सुद्धा नाही हलवायचं आहे, म्हणजे भात पण त्यामध्ये तुटला नाही पाहिजे.
भात दिसला पाहिजे.
हलक्या हाताने मिक्स करूया.
मॅगीचा मॅजिक मसाला मी घेतलेला आहे. आता तो याच्यामध्ये थोडे 3 क्यूब घालून घेऊया. मॅगीच्या ह्या क्यूब्स आपण याच्यामध्ये घालून घेऊया, याने चव छान येते.
हे राईससाठीच बनवलेलं आहे ना?
राईससाठीच बनवलेलं आहे.
मित्रांनो, याच्याने एकदम टेस्ट तुम्हाला एकदम हॉटेलची जी टेस्ट असते तुम्हाला दाल तडक्याची, सॉरी दाल खिचड्याची, हीच तुम्हाला एकदम छान अशी टेस्ट येणार याच्यामध्ये.
डाळ.
मित्रांनो आता आपण हे मिक्स करून घेऊया. आणि याचे तुम्हाला डाळ खिचडा आहे थोडासा जरा पातळ असेल तर खाताना पण एकदम छान लागतो. जास्त तुम्ही जाडसुद्धा नाही करायचं आहे. जसं आपल्याला पाणी लागेल तसं आपण यामध्ये पाणी टाकूया.
आपण आता ह्या क्यूब टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण क्यूबमध्ये पण मीठ टाकलेलं असतं आणि आपण कुकरला डाळ भात शिजवताना पण थोडं टाकलं होतं. आपण थोडंसं मीठ टाकतोय अंदाजाने. परत एकदा एकजीव हलवून घेऊया.
वा वा, अप्रतिम दिसतंय.
याला आपण तडका देऊया छानपैकी. आता आपण तडका करून घेणार आहोत. आता या तडका पॅनमध्ये 1 चमच तूप घालते मी.
तुपाची तडका द्यायचा ना?
तुपाचा छान स्वाद येतोय.
आणि वरनं पण आपल्याला तूप नंतर टाकायचं आहे.
टाकून खायचं.
तूप थोडंसं आता गरम होऊ द्या. तूप लगेच गरम होत आहे.
1 चमच जिरा टाकून घेते मी. बारीक कट केलेलं लसूण लगेच टाकून घेते.
लसूण खूप महत्त्वाचा आहे, यामध्ये लसणाने एकदम टेस्ट छान येते.
आता लसूण छान तळलेलं आहे याच्यामध्ये. मी गॅस आता बंद करते. आणि आता याच्यामध्ये आपण हे लाल तिखट टाकूया थोडंसं. जर आपण चालू गॅसवरती जर टाकलं असतं तिखट तर तिखट जळून गेलं असतं आपलं, म्हणून मी बंद केलं. हां, अर्धा चमचा तिखट टाकून घेते. आणि आपण या डाळ खिचड्यावर घालूया.
वा वा वा, अप्रतिम तडका झालेला आहे.
आता छान मिक्स करून घेऊ.
मित्रांनो, डाळ खिचडा आपला तयार झालेला आहे. आता याच्यावर छान अशी कोथिंबीर टाकूया आपण हिरवीगार मस्त. बघा, डाळ खिचडा आता आपला एकदम रेडी झालेला आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता काढून घेऊ आपण प्लेटमध्ये खाण्यासाठी.
बघा मित्रांनो, छान असा आपला डाळ खिचडा तयार झालेला आहे. हा जसा थंड होईल ना तसा तो घट्ट सुद्धा होतो, त्यामुळे तुम्ही हीच कन्सिस्टन्सी ठेवा याच्यामध्ये.
त्याच्यावर आता तुपाची धार घालूया.
अरे वा वा वा.
जयू, आता हा डाळ खिचडा तू खाऊन बघ आणि मला सांग कसा काय झालाय तो.
मित्रांनो, आता टेस्ट करायची वेळ आलेली आहे. गरम आहे. एक नंबर, अप्रतिम झालेला आहे. हॉटेललाही मागे सारेल एवढा छान असा आपला डाळ खिचडा तयार झालेला आहे. छान असा तडका वगैरे मारून आपला तयार झालेला आहे. तुम्ही हॉटेलला जाण्यापेक्षा एकदा घरी हा नक्की ट्राय करा. तुम्ही हॉटेलला परत कधीच खाणार नाही. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.